प्रकृतीचा नियमच आहे, रिलेशनशिपमध्ये दोघांपैकी एक वेडा असायला पाहिजे. दोन्ही शहाणे असतील तर साधा व्यवहारसुद्धा टिकत नाही, नातं काय टिकणार? समजा मी तुला प्रपोज केलं तर तू ॲक्सेप्ट करशील की रिजेक्ट? मैत्री दोन मनांना जोडणारी असावी. मैत्री न मागता सोबत देणारी असावी. मैत्री शब्दाविना सर्व काही समजणारी असावी. मैत्री न सांगता मनातले भाव ओळखणारी असावी. मैत्री वादळात खंबीरपणे पाठीशी उभी राहणारी असावी. मैत्री सुखदुःखात नेहमी वाटून घेणारी असावी. मैत्री वयाची बंधनं न पाळणारी असावी. मैत्री आयुष्यभर टिकणारी असावी. आपण आयुष्यात एकटं पडण्याला आपणच कारणीभूत असतो, कारण आपण स्वतःचा विचार न करता खूप जीव त्या व्यक्तीला लावतो. लग्न करता तिला माणसासारखं वागवा, जनावरासारखं नाही. स्त्री एक जबाबदारी आहे. पुरुषानं घराबाहेर झालेल्या वादाच्या रागात आपली मर्दानगी घरातल्या स्त्रीवर कधीच काढू नये. रामाची अपेक्षा असेल तर वनवासाची तयारी ठेवावी लागेल. सीता होणं इतकं सोपं नाही. चुकाच काढत बसलो एकमेकांच्या तर कसलाच हिशेब लागणार नाही मला. एकदा मागायची संधी दे, तुला तुझ्याशिवाय तुझ्याकडं काहीच मागणार नाही. लोकं म्हणतात चाळीस वय झालंय, प्रेम करणं शोभत नाही आता. पण त्यांना काय माहिती आहे, आत्तापर्यंत स्ट्रगल केलंय, खरं आयुष्य तर इथून पुढं जगायचं आहे. कोण म्हणतं मला तुझी आठवण येत नाही? कधी माझ्या डोळ्यांना विचार माझी रात्र कशी जाते. शेवटी आपल्यासाठी जे बनलेले असतात ना, ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतातच. एखाद्यासोबत हसता हसता तितक्याच हक्कानं रुसता आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद टिपता आलं पाहिजे. नात्यामध्ये मान अपमान कधीच नसतो, फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, पण मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. समोरच्यानं आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणं हीच आपली जबाबदारी आहे. तुझं माझं नातं एवढं गोड असावं, कधी मैत्री तर कधी प्रेम असावं. सोबत नसलं तरी कायम आठवणीत जपलेलं असावं. आठवण त्यांचीच काढा जे चांगले आहेत. प्रेम अशावर करा जो खरा आहे. साथ त्याची द्या जो तुमच्याशी प्रामाणिक आहे. प्रेमात त्यांच्यापणा जो स्वभावाने सुंदर आहे. खोटं कितीही लपवलं तरी सत्य उघडं होतंच. उशिरा का होईना पण हे नक्की यशस्वी आहे. खोट्यावर आधारित नातेसंबंध अनेकदा तुटतात. सत्याच्या पायावर बांधलेले नातं नेहमीच सर्वात खास असतं.